So hello everyone, very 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 good morning. तर पहाटचे वाजलेले आहेत साडेचार. आज मी खूप लवकर उठले, त्याचं कारण असं, आज मी चालले आहे शूटसाठी बारामतीला. मला सरांनी आदल्या दिवशीच बोलवलं होतं, बट मला काही जमलं नाही, म्हणून आज मी पहाटे उठून सगळं काम आवरून जाणार आहे, कारण सातची बस आहे, त्यामुळे आज मी लवकर उठले. सो चला आपण थेट जाऊया किचनमध्ये. तर फ्रेंड्स बघा, मी रोज रात्री भांडे घासून किचन असं क्लीन ठेवत असते, अशामुळे कॉक्रोच होत नाही. आणि बघू शकता तुम्ही मी किती भांडे घासते तरी हे खूप कमी आहेत. सो असं रोज क्लीन ठेवत जा. सो चला आता मी फ्रेश होते आणि स्वयंपाकाला लागते. आता मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. फ्रेंड्स, मी बनवत आहे अख्खा मसूर डाळची भाजी. याचा मसाला मी रात्रीच रेडी करून फ्रीजमध्ये ठेवला होता. आपण जसं नॉनव्हेजला मसाला बनवतो सेम तसाच मसाला मी रेडी करून ठेवला होता. डाळ पण शिजवून फ्रीजमध्ये ठेवली होती. असं सगळं रेडी करून ठेवलं तर काम एकदम फास्ट होऊन जातं. फ्रेंड्स, माझे घरचे अजून झोपलेले आहेत. ऑब्विसली पहाटचे साडेचार वाजलेले आहेत तर झोपणारच ना, म्हणून आवाज न करता मी व्हिडिओ बनवत आहे, नाहीतर माझा आवाज ऐकून सगळे उठतील, त्याच्यामुळे मी फक्त व्हिडिओ शूट करते. तांब्यातलं हंड्यातलं पाणी मी रोज सकाळी एक तांब्या भरून पाणी पित असते. सो फायनली भाजी झालेली आहे. थोडीशी शिजेपर्यंत मी कणिक मळून घेते. तर बघा आता मी कणिक मळायला घेतलेला आहे. मी रात्री कणिक मळून फ्रीजमध्ये नाही ठेवलं, कारण आहे ना, फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर कणिक एकदम रबरासारखं होऊन जातं, चपाती लवकर होत नाही, म्हणून मी कणिक नाही मळलं. तर बघू शकता तुम्ही मी कणिक मळलेलं आहे आणि खूप छान असं मऊ मळून झालेलं आहे. तर चला फायनली इथे भाजी पण आपली शिजून झालेली आहे आणि आता मी करत आहे गॅस ऑफ. त्याचबरोबर मी बाजूला ठेवलेला आहे आंघोळीसाठी तापवायला पाणी. तर चला मी आंघोळ करून घेते. सो फायनली माझी आंघोळ झालेली आहे आणि मी हेअर वॉश पण केला. तर इथे मी ठेवला आहे चहा. तर चला आता मी निघते, पावणे सात झाले आणि त्याचबरोबर मी इथे बॅग पण रेडी करून ठेवली आहे. तर आता मी चहा गाळून घेते. मला चहा आवडत नाही, बट नाईलाज काहीतरी खाऊन जावं लागेल मला. सो चला मी चहा आणि बिस्किट खात आहे. बस जाईल म्हणून मी पटापटापटा खात होते. तर इथे बघू शकता तुम्ही पप्पा उठलेले आहेत. तर आता मी निघाली आहे बस स्टॉपला. तर बघा सकाळचा व्ह्यू किती मस्त दिसत आहे आणि सूर्य पण उगवलेला आहे खूप मस्त.
सो बघा, फायनली मी पोचले आहे बस स्टॉपला. तर अजून एक पण बस नाही गेली. मी वेट करते, अजून सातला पाच मिनटं कमी आहेत. सो आता येईलच बस. तर फायनली मी पोचली आहे बारामतीमध्ये आणि आपलं लोकेशन आहे, सगळे आर्टिस्ट बसलेले आहेत. लय तुझ्यावर ब्लॉग बनवायला लागले, जरा तू पण माझ्या ब्लॉग मध्ये ये.
काल बघितलं की ब्लॉग मी मा शिवटीचा ब्लॉग बघितला काल, ते माझ्या घरचा पहिला गणपती.
स्वीटीच. हा, नाही नाही, परत तू घरी आलते ना तुझ्या, जरा बोल की माझ्या ब्लॉग मध्ये पण.
होतीच की.
लय व्हायरल व्हायला लागलाय तू, ट्रेंडिंग मध्ये चाललोय तू, तू आणि स्वीटी.
ट्रेंड मध्ये त्याला घे.
बोल की.
सगळ्यांची मुलाखत घेऊन ये, शेवटी आपली घेऊ.
सर काय करताय तुम्ही?
मी जेवतोय.
शूटिंग कशाचं करायचं तुला?
आपलं सिटी स्कॅन.
काय नाही, ब्लॉग कंटिन्यू करते.
तिथे हे जे आता बिग बॉस सगळी जण बघते ते काय काय घडलेलं
तर फ्रेंड्स, फायनली आपलं शूटिंग लागलेलं आहे. तर इथं पहिला सीन चालू आहे, सगळे आर्टिस्ट बसलेले आहेत. पांडुरंग सरांचा सीन चालू आहे इकडे. आणि बघा, मी अशा प्रकारे रेडी झालेली आहे.
मंडळी, मी पांडुरंग वाघमारे उर्फ रितेश देशमुख.
म्हणता नाही तर ताणता नाही, घ्यायचं नाही,
घंटा नाही तर तंटा नाही.
घ्यायला लगेच उचलायचं असतं.
हो बरोबर.
चालत वालत जाऊन ओलं असा गट्टू नसतो काय मोठा, ती कुठे?
अं, सर्वप्रथम सूरज, मी तुमचं स्वागत करतोय बिग बॉसच्या घरामध्ये.
धन्यवाद सर, धन्यवाद मनापासून.
कसं वाटतंय तुम्हाला डायरेक्ट बारामतीतून मुंबईला येताना कसं वाटलं तुम्हाला?
लय भारी वाटले ते, असं डोंगल दाले बघत आलतो ना, अशा बिल्डिंग तर लय मोठ्या मोठ्या, पण लय एक प्रॉब्लेम आहे सर,
आता कसला प्रॉब्लेम?
लय गलम होते इथं थोडस ते त्याला.
बिग बॉस सूरज साठी एसी वाढवा आणि याच्याकडे फिरवा.
मग धोका मिळाला म्हणते
तर फायनली आता आमचा जेवणाचा ब्रेक झालेला आहे. तर सगळे इथे जेवण करत आहेत.
शेती आहे का बरं का म्हणले हाय ते का?
लय हाय म्हणले, गावाकडं बकरी हाय, शिर्डी हाय, काय काय सांगत होती.
हम्म. काय काय असतो जमीन आहे, पप्पा बघतात शेती.
पाण्याची बॉटल कुठे आहे?
हो.
म्हणजे तुम्हाला.
सो फ्रेंड्स बघा, सकाळपासून आम्ही शूटमध्ये इतकं बिझी होतो, त्याच्यामुळं मला आहे ना ब्लॉग कंटिन्यू ब्लॉग कंटिन्यू करता नाही आलं. आणि माझा आजचा लुक जरा वेगळा वाटत असेल, हे लिप्स खूप मोठे मोठे <laughs> दिसत असतील, कारण आहे ना आमचं शूट चालू आहे बिग बॉसचं, म्हणजे बिग बॉसचं म्हणजे रिअल बिग बॉस नाही, आम्ही त्याचं कॉमेडी बिग बॉस म्हणजे गावठी बिग बॉस असं शूट करतोय. अशी आमची टीम आहे सगळे. आणि त्यामध्ये त्या बिग बॉसमध्ये मी कुठली स्पर्धक बनली आहे माहिती आहे का? मी इंट्रोड्यूस करून देते. मी त्यामध्ये बनली आहे निक्की. मी निक्कीचं कॅरेक्टर करते त्याच्यामध्ये. आणि संध्याकाळचे माझा लुक कसा दिसतोय मला आधी सांगा तुम्ही, मस्त वाटतंय ना? तर नेल पेंट पण बघ मी कशी लावली.
संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेत आणि ऑलमोस्ट आमचं शूट संपत आलेलं आहे. तर मला ब्लॉग अजिबात कंटिन्यू करता नाही आलं, कारण की आम्ही शूटमध्ये इतकं बिझी होतो. जेवण झालं, डायरेक्ट आम्ही शूटला लागलो, चेंज केलं, परत मी हा ड्रेस घातला चेंज करून. तर चला मी तुम्हाला शेवटचा सीन दाखवते, बाकीचे कसे आहेत, काय करत आहेत. तर चला, या माझा ड्रेस उडतोय बघा कसा उडतोय माझा ड्रेस. बघा अशा प्रकारचं मंदिर आहे, बघा केवढं मोठं मंदिर आहे. आणि तिथं चालू आहे आपलं शूट. इथं आपलं सेटअप लागलं आहे सगळं, गादी पाणी वगैरे सगळं. आणि इथं आपलं चालू आहे शूट, म्हणजे शेवटचा सीन चालू आहे. सगळी टीम आहे इकडे बसलेली, सगळी टीम शूट बघण्यासाठी <laughs> बाहेरून आलेले तिकडे. इथं चालू आहे बघा आपला सीन.
सीन येईल म्हणून तर सीन येईल म्हणून तर दोन शिव्या नाही टाकल्या.
बरोबर सीन.
नाही तर बुके चेंडू दिला.
वडता घेतलंय.
नाही तर तसलं ऐकून घेत नाही आपण कोणाचं.
तर फ्रेंड्स फायनली आमचं शूट झालेलं आहे आणि मी ड्रेपरी पण चेंज केली आहे. तर आता तर आता सगळे चेंज करतात आहे, तोपर्यंत मी बसलेली आहे. आणि आता आम्हाला निघायचं आहे घरी. तर आता आम्ही सगळे जाणार आहोत घरी. आमचा पॅकअप झालाय, सगळं शूटिंग वगैरे झालं आणि खूप म्हणजे खूप एन्जॉय केला आम्ही. दोन दिवस इथं शूटला होतो. तर चला आता आम्ही घरी जाणार आणि भेटू पुन्हा आपण नेक्स्ट एपिसोडला. सो चला, बाय बाय.